राधाताई स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होत्या. आज त्यांना उठायला थोडा उशीर झाला होता, कारण त्यांची तब्येत बरी नव्हती. त्यांना थोडा ताप असल्यामुळे रात्री लवकर झोप लागली नाही आणि रात्री खूप उशिरा त्यांचा डोळा लागला होता, म्हणून सकाळी त्यांना लवकर जाग आली नाही. त्या उठल्या तेव्हा 8:30 वाजत होते. राधाताईंनी घड्याळाकडे बघितलं आणि डोक्याला हात लावत म्हणाल्या, अरे देवा, मला मेलीला वेळेचं भानच राहिलं नाही. 8:30 वाजले, आता मुलांचा डबा कधी करू आणि सगळं नाश्ता वगैरे कसं करू मी आता? 9 वाजता त्यांना ऑफिसला जावं लागतं. त्यांना अजूनही बरं वाटत नव्हतं. तापाने हातपाय कणकण करत होते. तरी त्या उठल्या आणि फ्रेश होऊन त्या स्वयंपाकघरात आल्या आणि लवकरात लवकर स्वयंपाक त्या तयार करू लागल्या. इतक्यात त्यांच्या लहान मुलाचा आवाज आला, आई आई, आज तू मला चहा आणून दिला नाही. तुला माहीत आहे ना मला झोपेतून उठल्यावर लगेच चहा लागतो म्हणून. राधाताईंनी आवाज दिला, अरे विनय, अरे विनय बेटा, मी चहा बनवला आहे आणि नाश्ता बनवत आहे. आजचा दिवस तू किचनमध्ये येऊन चहा पिऊन घे बरं. विनय चिडून म्हणाला, काय आई तू पण, तुला एक कप चहासुद्धा आणून देता येत नाही का माझ्यापर्यंत? तू माझा संपूर्ण मूड खराब करून टाकला आहेस. नकोय आता मला चहा. राधाताई मनातल्या मनात म्हणाल्या, रोज देतेच ना मी याला चहा. याला वेळेला पलंगावर चहा देते. एखाद्या दिवशी सुद्धा स्वतः येऊन पिता येत नाही का यांना? राधाताई असा विचार करतच होत्या की इतक्यात राधाताईंच्या मोठ्या मुलाचा राजचा आवाज आला, आई माझा डब्बा तयार झालाय का? राधाताई म्हणाल्या, हो करते आहे. त्यांनी स्वयंपाकघरातूनच सांगितले, आई अजून किती वेळ, मला उशीर होत आहे, मला का ऑफिसला जायला उशीर होतोय. राजचा आवाज चढला होता. अरे राज बेटा, सकाळी उठायला थोडा उशीर झाला मला, म्हणून थोडा वेळ लागत आहे. राधाताई अपराधी स्वरात बोलल्या, आई तू लवकर उठत जा ना, मग उशीर होणार नाही डबा बनवायला. आज तुझ्यामुळेच मला उशीर होणार आहे बघ भाऊ ऑफिसला. दोन्ही मुलांचे आदेश आई आणि मुलांमधील संवाद. किशोरराव शांतपणे हॉलमध्ये बसून न्यूजपेपर वाचत होते. त्यांना आपल्या दोन्ही मुलांचा खूप राग येत होता. ते काही बोलायला तोंड उघडणार इतक्यात त्यांच्यासाठी चहा घेऊन आलेल्या राधाताईंनी तोंडावर बोट ठेवून त्यांना गप्प राहण्याची खूण केली. किशोररावांना भयंकर राग आला होता त्यांच्या मुलाचा, पण ते राधाताईंच्या बोलण्यामुळे गप्प बसले. इकडे आपल्याच नादात असलेला राज त्याच्या बायकोला रश्मीला आवाज देत बोलला, अगं रश्मी, आवरलं का तुझं? बघ आज मला ऑफिसला जायला उशीर होतोय, तू लवकर तयारी कर. नाश्ता तयार आहे, खाऊन घे, मला आधीच उशीर झाला आहे. तू नंतर कितीही बोललीस तरी मग मी तुला ऑफिसला सोडणार नाही. मग राज पायऱ्या उतरत आपल्या बायकोला आवाज देत होता, अरे हो, अरे हो, माझी तयारी झाली आहे, बस येतच आहे मी खाली, असे बोलत ऑफिसला जायच्या तयारीत असलेली रश्मी बाहेर आली.
व्यवस्थित नेसलेली साडी, त्याला साजेसा मेकअप केलेली रचना, केशरचना करून आली होती ती. आई, मला पण पटकन द्या ना नाश्ता, मला पण खूप उशीर होत आहे, असे बोलत रश्मी डायनिंग टेबलवरच्या खुर्चीवर बसली. राधाताईंनी राजला आणि रश्मीला चहा नाश्ता आणून नाश्ता करत करत रश्मीने विचारले, आई, आज डब्यात कोणती भाजी दिली आहे? राधाताई म्हणाल्या, वांग्याचं भरीत केलं आहे. वांग्याचं भरीत हे नाव ऐकताच रश्मी म्हणाली, अजून दुसरं काही बनवलं नाही का आई? राधाताई म्हणाल्या, अगं सुनबाई, आज मला उठायला उशीर झाला म्हणून मी घाईघाईत वांग्याचं भरीत बनवलंय. रश्मी म्हणाले, ठीक आहे, तर मग माझा डबा नका भरू तुम्ही, मी ते वांग्याचं भरीत नाही खाणार, मी कॅन्टीनमध्ये काहीतरी खाऊन घेईन. अगं पण रश्मी, तुझा डबा मी भरूनही ठेवला आहे. तुला डबा न्यायचा नव्हता तर अगोदरच सांगायचं होतं ना मला. मी इतक्या घाईघाई तुमच्या दोघांचा डबा बनवला, दोघांचे डबे भरले. राधाताई थोडा रागानेच बोलल्या. ते ऐकून रश्मी राजकडे बघू लागली. राज त्याच्या आईला लगेचच म्हणाला, आई, तुला माहिती आहे ना रश्मीला वांग्यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ आवडत नाही, मग कशाला केलंस तू वांग्याचं भरीत? ती नाही खाणार आता ते. आज फ्रीजमध्ये फक्त वांगेच होते, जे दिसलं त्याचा डबा मी बनवला. किशोरराव सर्वांचं बोलणं केव्हापासून ऐकत होते. आता त्यांचा संयम संपला होता आणि ते रोज राजला म्हणाले, राज, रश्मी तुम्हाला ना ज्या भाज्या आवडतात ना त्या भाज्या आणून ठेवत जा, म्हणजे सकाळी सकाळी भाजीवरून हा धिंगाणा होणार नाही. हे आवडत नाही ते आवडत नाही, तिने तरी काय बनवायचं डब्यासाठी? राज म्हणाला, बाबा, आम्हाला वेळ कुठे असतो? किशोरराव म्हणाले, दर रविवारी फिरायला जायला नाहीतर पिक्चरला जायला असतो का वेळ तुमच्याकडे? बाबा चिडलेले आहेत हे बघून रश्मी म्हणाली, राज, मला उशीर होत आहे, मी निघते, चल लवकर तू पण. ती राधाताईंना म्हणाली, आई, अभि झोपलेला आहे, तो उठल्यावर त्याच्यावर लक्ष ठेवा आणि त्याला वेळेवर खाऊ घाला. ठीक आहे, तर मग मी निघते. राज, तू येतोय ना माझ्यासोबत? असे बोलून रश्मी उठून निघालीसुद्धा. राजही तिच्या पाठोपाठ निघाला. अरे, तुम्ही चहाचा एक घोटसुद्धा घेतला नाही, चहा तरी पिऊन जा. राधाताईंच्या बोलण्यापर्यंत राज आणि लक्ष्मी घराबाहेर पडलेसुद्धा होते. चहा न पिता गेले. राधाताई हळहळ व्यक्त करू लागल्या. किशोरराव म्हणाले, राधा, मनाला इतकं वाईट वाटून घ्यायची काहीच गरज नाही आहे. ऑफिसमध्ये खातील ते पोट भरून. आणि तू आजारी असताना सुद्धा काय गरज होती तुला डबा बनवायची? आराम करायचा होता ना. इतकं सर्व करूनही नाव आहे का त्यांना? चार गोष्टी तुलाच ऐकून गेले ते. तू जशा सवय लावून ठेवली आहे त्यांना. त्यांना सुनबाईला सकाळी एवढा मेकअप चोपडायला, नट्टापट्टा करायला वेळ असतो, पण साधा स्वतःचा आणि स्वतःच्या नवऱ्याचा डबा भरायला किंवा नाश्ता बनवायला तिला वेळ नाही. तर तिने कधी आंघोळ घातलेली नाही अभिला. किशोरराव खूपच चिडले होते. राधाताई म्हणाल्या, अहो, सुनबाईला तरी बोलून काय फायदा आहे? इथे आपले लेकच आपली किंमत करत नाही, ती तर लोकांची पोर. ते म्हणतात ना, आपलंच नाणं खोटं, मग इतरांना का बोलायचं? किशोरराव म्हणाले, हो अगदी खरं बोललीस तू. आता आपलं लहान चिरंजीव येतील, त्यांचा ताल तर वेगळाच असेल. नखरे तर असे असतात त्यांचे जसं काय एखादं युद्ध जिंकायला जातात ते, आणि आपल्यावर खूप उपकारच करतात ते. राधाताई नाश्त्याच्या उष्ट्या प्लेटी उचलत म्हणाल्या, जाऊ द्या, सोडा तो विषय. आणि त्या राज आणि रश्मीनी ऑफिसला जायच्या अगोदर केलेला पसारा उचलायला लागल्या. या वयात स्वतःला होत नसताना सुद्धा कामाचा भार उचलणाऱ्या बायकोकडे बघून किशोररावांचा जीव कळवळला. विनयसुद्धा त्याचा आवरून डायनिंग टेबलच्या खुर्चीवर चुपचाप येऊन बसला. किशोरराव त्याला बघून म्हणाले, आलात का महाशय? तुम्ही पण सांगा काय फरमाईश आहे तुमची तर. तुमची आई आहेच तुमच्या फरमान पूर्ण करायला. विनय म्हणाला, बाबा मी गुपचूप बसून नाश्ता करत आहे ना, मी काही बोललोय का म्हणून तुम्ही माझ्यावर इतकं ओरडत आहात ते? सकाळी आईने चहा दिला नाही आणि आता तुम्ही दोन सुखाने घास नाश्त्याचे करत आहे तर ते पण खाऊ देत नाहीत. या घरात राहणं कठीण झालं आहे आमचं. मी आजच मुंबईला शिफ्ट होत आहे. मी वैतागले तुमचे हे असे टोचके बोलणे ऐकून ऐकून. असं बोलून तो रागाने आपल्या खोलीत निघून गेला आणि एक बॅगमध्ये आपले कपडे घेऊन बाहेर आला भरून आणि म्हणाला, मी आता हे घर का सोडून कायमचं निघून जात आहे. राधाताई म्हणाल्या, अरे विनय बाळा, असं वेगवेड्यासारखं काय करतोयस? आम्ही तुमचे आई वडील आहोत, तुम्हाला दोन शब्द बोलण्याचीही आम्हाला अधिकार नाही आहे का? किशोरराव म्हणाले, राधा जाऊ दे त्याला, नको अडवू त्याला. याला मुंबईला जायचं आहे ना, जाऊ दे त्याला मुंबईला. मुंबई काही तुझ्या बापाची नाही आहे. 4 दिवस मुंबईत राहिला ना तेव्हा तुला कळेल घर सोडून जाणं काय असतं ते. 8 दिवसातच तू घरी परत येशील बघ. विनय म्हणाला, जात आहे मी, कधीही येथे परत येणार नाही. असं बोलून विनय त्यांची बॅग घेऊन घराबाहेर पडला. राधाताई रडत किशोररावांना म्हणाल्या, अहो असं काय करताय, थांबवा ना त्याला, तो घर सोडून जात आहे. असे बोलत राधाताई रडू लागल्या. किशोरराव म्हणाले, जाऊ दे त्याला, त्याची हौस पूर्ण करू दे त्याला. राधाताई रडत आपल्या खोलीमध्ये निघून गेल्या आणि किशोरराव धडकन सोफ्यावर बसले आणि ते आठवू लागले की या सगळ्याची सुरुवात कधी झाली ते. विनय त्यांचा सर्वात लहान मुलगा. तो जे बोलायचा त्याची ती प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायची. त्याला जागेवर बसून प्रत्येक वस्तू हवी असायची. अशा प्रकारे तो आळशी बनत गेला. तो काहीही बोलला, तो कसाही वागला, काहीही बोलला तरी लहान आहे म्हणून सर्व त्याला माफ करायचे आणि अशातच तो आळशी आणि उद्धट बनत गेला आणि त्याचाच परिणाम स्वरूप आज तो घर सोडून निघून गेला होता मुंबईला. आणि राजसुद्धा खूप हट्टी होता.
त्याला जसं करायचं, काय करायचं ते ठरवलं केल्याशिवाय तो शांत बसतच नव्हता. अशातच त्याला त्याच्या कॉलेजमधली मुलगी आवडली, रश्मी. त्याच्या डोक्यात एकच खूळ भरलं होतं की तो फक्त रश्मीशीच लग्न करणार, नाहीतर मी लग्नच नाही करणार. राज तावातावाने बोलत होता. अरे पण तिचा धर्म वेगळा आहे, वेगळ्या धर्माची आहे ती, आपला धर्म वेगळा. राधाताई राजला समजावत होत्या. तेव्हा राज म्हणाला, ते मला काही माहीत नाही, मी पसंत केली आहे तिला, म्हणून तुम्ही नको म्हणताय का? किशोररावांनी विचारले. राज, ती श्रीमंत घरातली मुलगी आहे, आम्ही जरी हो म्हटलं तरी तिच्या आईबाबा हो म्हणणार आहेत का? हे ऐकून राज विचारात पडला, कारण खरंच तिच्या आईवडिलांची स्वप्न मोठी होती. त्यांना त्यांच्या स्टेटसला मॅच होणाराच जावई हवा होता. त्यांनी कधीच लग्नाला मान्यता दिली नसती. त्यांना नसेल पसंत तर असू दे ना, मला कुठे तिथे जाऊन राहायचं आहे, तिलाच इथं राहायचं आहे ना. आणि तुम्ही नाही रेखाताईचं लग्न लावून दिलं का? राजने शेवटचा वार केलाच. रेखाने त्याच्या बहिणीने सुद्धा स्वतःच्या आवडीच्या मुलाशी लग्न केलं होतं. तिच्या लग्नालाही सगळ्यांचा विरोध होता, पण तिच्या नवऱ्याने तिने लग्नानंतर दोन्ही बाजूंची मनं जिंकली होती. अरे पण पण बिन काहीच नाही, मी उद्याच रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन नोटीस देऊन येतो. राजने ठणकावून आपल्या आईवडिलांना सांगितलं. मनात नसतानाही राधाताई आणि किशोरराव लग्नाच्या तयारीला लागले. रश्मी राजच्या बाकीच्या मित्रांसोबत आधी घरी घेऊन येऊन गेली होती. बऱ्याच वेळा ती आपल्या घरी येऊन गेली होती. तिच्या उच्चभ्रू वागण्याने राधाताई दडपून गेल्या होत्या. श्रीमंत आईवडील असल्यामुळे तिचे उच्च राहणीमान आपल्याला झेपेल का, हाच विचार त्यांच्या मनात येत होता. मनातली भीती त्यांनी लेकीकडे बोलून दाखवली. तेव्हा रेखा म्हणाली, आई अगं तुला माझ्या लग्नाच्या वेळेसही असंच वाटत होतं, पण काही झालं का? मी नाही का माझ्या सासरी सुखी? तुला तर जावायला कुठे ठेवू आणि कुठे नको असं होतं. तसंच राजचंही होईल. रेखा त्यांना समजावत होती. तुझ्या सासरचे लोक आपल्यासारखेच आहेत गं. हे ओठावर आलेले शब्द राधाताईंनी गिळले आणि त्या तयारीला लागल्या. अपेक्षेप्रमाणेच रश्मीच्या आईवडिलांनी लग्नाला पहिल्यांदा नकारच दिला. मग दोघांनी पळून जाऊन झटपट कोर्ट मॅरेज केले. रेखा राधाताईंना म्हणाली होती की आई, बहिणीला माझ्या जागी मान, तुझी मुलगीच आहे असं मान, नको टेन्शन घेऊस, होईल सगळंच व्यवस्थित. मग राधाताईंनी खरंच रश्मीला आपुलकीने जवळ केले होतं. माहेरचा आधार नसलेली रश्मीसुद्धा राधाताईंच्या जवळ आली होती. तिला कामाची काहीच सवय नव्हती. सुरुवातीला राज थोडीफार तरी कामं करायचा. जसजशी ती घरात रुळत गेली तसतसं त्यानेही कामातून हात काढून घेतला. मग सगळीच कामं राधाताईंवरच येऊन पडली. तशी घरातील कामं करायला कामाला बाई होती, पण ती आली नाही की सगळी कामं राधाताईंनाच करायला लागायची. तुमच्या पद्धतीचा स्वयंपाक मला येत नाही असं म्हणत रश्मी स्वयंपाकाला हात लावायचीच नाही. जेवण झाल्यावर सुद्धा पाठची आवरावर करायला तिला सांगायला लागायचं. आणि घरात वाद नको, भांडणं नको म्हणून राधाताई गप्पपणे सगळंच करायच्या.
राजला आई काम करत असलेली दिसायची, पण तो काहीच बोलत नव्हता. लग्नाच्या वर्षभरातच रश्मीला दिवस गेले आणि तिच्या माहेरच्यांचे प्रेम उफाळून वर आले. इतके दिवस रश्मीचं नावही न घेणारे तिचे आईबाबा आता तिच्याशी बोलल्याशिवाय जेवत नव्हते. वैशूचा जन्म झाल्यावर तर परिस्थिती पूर्णच बदलली. सोमवार ते शुक्रवार ऑफिस, शनिवार रविवार पिक्चर, पिकनिक किंवा मग रश्मीच्या माहेरी असा राज रश्मीचा कायमचा कार्यक्रमच असायचा. घरातील सगळं बघायची जबाबदारी मग राधाताई आणि किशोररावांनाच घ्यावी लागत असे. त्यात त्यात आबीचे सगळेच करायचे. आताशा राधाताईंना ही सगळी कामे झेपत नाही हे किशोररावांना दिसत होतं. रश्मी तर कामे सांगायचीच, पण आता राजही छोटी छोटी कामंही त्यांनाच सांगू लागला होता आणि ती कामं झाली नाही की त्यांच्यावर ओरडाओरड करू लागला, जे किशोररावांना सहन होत नव्हतं. यावर उपाय शोधलाच पाहिजे असं त्यांनी स्वतःशीच ठरवलं आणि ते विचारांच्या तंद्रीतून बाहेर आले आणि राधाताईंचा हाल हाल बघायला त्यांच्या रूममध्ये गेले. इकडे रश्मी गाडीत बसत म्हणाली, राज, आज ना घरी गेल्यावर मी फक्त आराम करणार आहे. का गं, काम जास्त होतं का? रश्मी म्हणाली, हो ना, 2 मीटिंग्स होत्या. आजकाल ना मला खूप अशक्तपणा जाणवत आहे. तू ना अंगावर काढू नकोस, आपण आधी डॉक्टरांकडे जाऊया. राज काळजीने बोलला. दोघेही घरी आले. आज घर अत्यंत अस्ताव्यस्त पडलेलं होतं. घरभर नुसती खेळणी पडलेली होती. जिथे तिथे अभिने पाणी प्यायलेले घेतलेले ग्लास दिसत होते. सोफ्यावर त्याने सगळा खाऊ सांडवून ठेवला होता. या दोघांना बघून तो पळत पळत पुढे आला. त्याला जवळ घेताच त्याच्या सूचा वास रश्मीला आला. अरे हे काय, अभिचे ओले कपडेही बदललेले नाहीत, त्याने सू केली आहे. आई, आई, रश्मी आवाज देऊ लागली. काय झालं ओरडायला? बेडरूममधून बाहेर येत किशोरराव बोलले. काय हे बाबा, घरात किती पसारा करून ठेवलाय आणि हे काय, अभिचे सूचे कपडे बदलले नाहीत. आई कुठे गेली आहे? राजने चिडून विचारलं. तुझ्या आईला बरं नाही आहे, ताप आला आहे तिला. सकाळी तिला उठायला उशीर झाला म्हणून तनतनलास, पण का उशीर झाला ते मात्र विचारायचं समजलं नाही का तुला? ती नाहीच म्हणत होती तरी तिला औषध देऊन झोपायला लावलं आहे मी. आज बाई नाही आल्या का कामाच्या? पसारा बघून रश्मीने विचारलं. गेले नाही येऊन ती. का मग एवढा पसारा? अभि संध्याकाळी उठला की त्याला खेळायला लागतं. ज्या दिवशी मी त्याला खाली घेऊन जात नाही त्या दिवशी तो घरात असाच खेळतो. राधा नेहमी आवरून ठेवते म्हणून तुम्हाला ते दिसत नाही. राज विषय बदलत म्हणाला. हो का बाबा, चहा आहे का? किशोररावने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघितलं तेव्हा राज म्हणाला, नाही म्हणजे चहा केला आहे का? रश्मीचं डोकं दुखत होतं ना म्हणून. राधा झोपून आहे दिसतंय ना, मी मगाशी तिला तुम्ही सकाळी न घेतलेला चहा दिला. शिट बाबा, एक दिवस बरं नाही म्हणून आराम करायचं म्हटलं तर. वाक्य अर्धवट ठेवत रश्मी आबीचे कपडे बदलायला गेली. तू चहा केलास तरी चालेल, राजकडे बघत किशोरराव म्हणाले. अहं, करतो करतो. राज आत गेला. आतल्या पलंगावर सगळे कपडे होते. हे एवढे कपडे? राजने आश्चर्याने विचारले. हो, बाईने सुकलेले कपडे काढून ठेवलेले असावेत.
रश्मी वैतागून म्हणाली, मग रोज ते इथे का नसतात? कारण आई घड्या घालून कपाटात ठेवते. राज करत आहेस ना रे चहा? बाहेरून किशोररावांचा आवाज आला. हो, कसा तरी राजने चहा केला आणि किशोररावांनाही दिला. बाबा, जेवणाचं काय करायचं? रश्मीला सुद्धा बरं वाटत नाही आहे. रश्मीला बरं नाही हे सांगितलंस, पण तुझ्या आईला काय होतं हे एकदा तरी विचारलंयस का तू? आज एक दिवस तिच्याकडून काम झालं नाही तर तुमच्या दोघांचा आवाज चढलेले आहेत. उद्या आमच्याकडून काहीच झालं नाही तर काय कराल तुम्ही? तुम्ही तर आम्हाला घरातून हाकलून लावाल. आणि आत्ताही विचारायला काय आलास तर जेवणाचं काय करायचे? बाबा, असं काही नाही. गुळमुळीत उत्तर देऊन तो आईला बघायला गेला. राधाताईंचं अंग खूपच तापलं होतं. 2 मिनिटे तिथे बसून तो लगेच बाहेर आला. सुनबाईला सांग साधी खिचडी करायला. किशोरराव बोलले. बाबा, ती खूप थकली आहे, तिचं डोकं दुखत आहे. राज म्हणाला, असं का? मग तू घे खिचडी करायला. मी दिवसभर अभिला सांभाळून थकलो आहे. कशीबशी राजने खिचडी केली. सगळ्यांची जेवणं झाली. तो झालेला पसारा उचलणार कोण या विचारानेच राज घाबरला. राधाताई कशाबशा ते उचलायला जात होत्या, पण किशोररावांनी त्यांना जबरदस्ती आराम करायला पाठवलं. रश्मीने कशीतरी भांडी सिंकमध्ये ठेवली आणि ती तरतरा बेडरूममध्ये निघून गेली. मी उद्या अभिला घेऊन आईकडे जात आहे. मला नाही जमणार ही अशी घरातली कामं. रश्मी बोलत होती. रश्मी, तू हे काय बोलत आहेस? असं घाईघाईत निर्णय घेऊ नकोस. आई काय आज आजारी आहे, उद्या बरी होईल ती. परंतु तू आणि अभि तुम्ही दोघेही गेलात तर मला कसं करमणार इथे? राज बोलत होता. ते तुझं तू बघ, मला नाही हे जमणार. निर्वाणीचे बोलून रश्मी झोपायला गेली. आज कधी नवी त्या अभिलाही तिने फटके दिले. तो सुद्धा रडत रडतच झोपला. राज देवाला प्रार्थना करत झोपला की उद्या तरी आईला बरं वाटू दे. पण दुसऱ्या दिवशी राधाताईंना ताप होताच. ते बघून रश्मीने स्वतःची आणि अभिची बॅग भरली आणि बॅग घेऊन बाहेर आली आणि किशोरराव म्हणाली, बाबा, मी आईकडे जात आहे राहायला. अगं पण तुझी सासू आजारी असताना? किशोररावांनी सुनबाईला विचारलं तेव्हा ती म्हणाली, हो बाबा, आबेला इन्फेक्शन होऊ नये म्हणून मी जात आहे. तुम्ही आहात ना इथे त्यांची काळजी घ्यायला, मी काय करू? रश्मी बोलत होती, बरोबर आहे तुझं, तू जा, रेखा येईलच. किशोरराव बोलतच होते तेवढ्यात बेल वाजली. दरवाजात रेखा होती, नाश्ता घेऊन आलेली. अगं रश्मी, कुठे बाहेर चाललीस का? रेखाने आश्चर्याने विचारलं. हो, आईकडे जात आहे. रश्मीचा आविर्भाव बघून रेखा पुढे तिला काही बोलली नाही. अरे अभि, काय काही खाऊ खाणार का? काय आहे? ढोकळा? वाव. अभिचे खाऊन होईपर्यंत रेखाने आईवडिलांना सुद्धा नाश्ता दिला. राजनेही खाऊन घेतलं आणि रश्मीने सुद्धा नाश्ता केला आणि आईंना बरं वाटलं की येईनच मी, असे म्हणत रश्मी बाहेर पडली. तिच्या पाठोपाठ राजसुद्धा ऑफिसला जायचं म्हणून निघून गेला. घरातला पसारा बघून रेखाने काही न बोलता घर आवरायला घेतलं. सर्व कामं आटोपल्यावर ती तिच्या आईच्या रूममध्ये आली आणि म्हणाली, आई, बाबा, विनू कुठे आहे? तो दिसत नाही. तो कुठे घरात? हे ऐकून राधाताईंच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्या म्हणाल्या, विनय घर सोडून गेला आहे मुंबईला. काय? परंतु का? किशोरराव म्हणाले, बेटा, आमच्या दोन्ही मुलांना आम्ही या घरात काम करणारे नोकर आहेत असं वाटतं. तुझ्या आईने सकाळी त्याला त्याच्या रूममध्ये चहा नेऊन दिला नाही आणि मी दोन शब्द बोललो तर त्याला राग आला आणि तो मुंबईला निघून गेला.
हे ऐकून रेखाच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, आई बाबा, तुमची मुलगी आहे तुमची सेवा करायला. मी आता ऑफिसला जाते आणि संध्याकाळी परत येते. किशोरराव म्हणाले, आणि तुझ्या घरी होईल मॅनेज कसं तरी, तुम्ही काळजी करू नका बाबा. आईचा ताप पण उतरला आहे, थोडी विश्रांती घेतली की बरं वाटेल तिला. मी तुमचा स्वयंपाक करून ठेवला आहे, वेळेवर जेवून घ्या आणि बाबा आईलाही वेळेवर औषधं द्या. सूचना देत रेखासुद्धा गेली. 2-4 दिवसात राधाताई बऱ्या झाल्या. त्या बऱ्या होताच रश्मी अभिला घेऊन परत आली. सकाळी सकाळी राजचा परत आवाज आला, आई चहा नाश्ता झाला का? मला उशीर होत आहे. चहा नाश्ता काही झालेला नाही, राधाताई बोलल्या. म्हणजे तुला करायचं नव्हतं तर आधी सांगायचं ना, राज चिडला होता. राज, आता त्याची तुला सवय करून घ्यायलाच हवी ना, किशोरराव बोलले. कसली सवय? राज थोडा घाबरला होता. हेच स्वतःचा चहा नाश्ता करून घ्यायची, डबा भरायची. कारण राधा तुझी आई आई आहे, मोलकरीण नाही आहे तुमची. आणि उद्या जर तुम्ही वेगळे राहायला लागल्यावर तुम्हाला सवय नको का? पण आम्ही का वेगळं राहायचं? इतका वेळ ऐकत असलेली रश्मी येऊन बोलली. कारण हे घर माझं आहे आणि माझ्याच घरात मीच आश्रित बनून राहण्यापेक्षा आपण वेगळे राहिलेलंच बरं. तुम्हाला कोण आश्रित म्हणते आहे? म्हणायला कशाला पाहिजे, वागणं दिसतंच ना. घरातील कामे आम्ही करायची, सामान भरण्यापासून बिलं आम्ही भरायची, कारण तुम्हाला ऑफिस असतं. अभिला आम्ही सांभाळतो, ते आमचं नातवंड आहे म्हणून. पण त्याचं खाणं पिणं आवरणं सगळं आम्ही करायचं. तुम्ही फक्त त्याला कुठे मिरवायचं असेल, कुठे फिरायला जायचं असेल, कुठे तुझ्या माहेरी जायचं असेल तर तेवढं त्याच्यासाठी करायचं. इतके दिवस आम्ही हे सगळं केलंसुद्धा, पण आता नाही. स्वतःच्या बायकोची काळजी घेणारा मुलगा आई आजारी असताना साधी चौकशी करू शकत नाही, ही एकच गोष्ट आमचे डोळे उघडून गेली. आज अभिला सांभाळायला आमची गरज आहे म्हणून इथे राहतोय. उद्या तो मोठा झाला की आम्हालाही दूर लोटाल. त्यापेक्षा आत्ताच दूर झालेलं काय वाईट. किशोररावांना बोलून धाप लागली. जरा शांत व्हाल का? राधाताई म्हणाल्या. इतके दिवस शांतच होतो ना, पण आता नाही. त्याला जशी त्याच्या बायकोची काळजी आहे तशी मलाही माझ्या बायकोची काळजी आहे ना. कारण मला हे नक्कीच कळून चुकले आहे की शेवटी तू माझ्या आणि मीच तुझ्यासोबत आहे. मुलं सुना कोणी कोणाचं नाही. राज, एकदाच आणि शेवटचं सांगते, आमच्याकडे ना म्हण आहे, पेराल तसं उगवेल. आम्ही आमच्या वडीलधाऱ्यांचे केलं म्हणून रेखाही आमचं करते, पण तुझ्याकडे एकच मुलगा आहे ते विसरू नकोस. राधाताई हताश होत म्हणाल्या. हे ऐकून रश्मीला कुठेतरी काहीतरी चुकल्यासारखं वाटलं. आई, मला माफ करा, खरं तर तुम्ही अभिचं उदाहरण दिलं ते मला लागलं म्हणाला. मी यापुढे तुमच्याशी आणि आईवडिलांशी नीट वागायचा प्रयत्न करेन. रश्मीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. माफ करणारे आम्ही कोण गं? पण खरंच सांगते, जेव्हा आपलंच मुलं आपली किंमत करत नाही ना, तेव्हा खूप वाईट वाटतं. आपण त्यांच्यासाठी कष्ट घेतो, त्यांना एवढं शिकवतो, आपलं कर्तव्यच असतं म्हणा ते. कारण आपल्या सुखासाठी आपण त्यांना जन्म दिलेला असतो. ते आपले हक्क बजावून घेतात, पण स्वतःच्या कर्तव्याची वेळ आल्यावर ते जेव्हा पाठ फिरवतात ना, तेव्हा आपल्या बिन उपकारांची मुलांची फार लाज वाटते बघ.
राधाताई राजकडे बघत बोलल्या, आई नको गं असं बोलून एवढं टोचून. मी चुकीचा वागलो, आता यापुढे असं नाही वागणार असं मी तुला वचन देतो. असे बोलून राज राधाताईंच्या मिठीत शिरला. इतक्यात आवाज आला, आई मलाही तुझ्या खुशीत घे, मी सुद्धा खूप मोठी चूक केली आहे. सर्वांनी मागे वळून बघितलं तर विनय कान धरून उभा होता. म्हणाला, अरे विनय, कुठे होता तू 4-5 दिवसापासून? मला वाटलं तुझी ट्रिप जाणार होती तर तू ट्रिपला गेला असशील. तू ट्रिपला गेला की काय म्हणून मी काही विचारलं नाही. नाही दादा, मी घर सोडून गेलो होतो. मलाही तुझ्यासारखाच आईवडिलांच्या बोलण्याचा त्रास होत होता. मी सुद्धा त्यांच्यासोबत भांडून हे घर सोडून गेलो होतो. परंतु 4 दिवसातच माझे डोळे उघडले. बाबा, तुम्ही खरंच म्हणाले होते, आपल्या परिवाराला सोडून राहणं इतकं सोपं नाही. आज मलाही माझी चूक कळाली आहे. आजपासून मी कधीही तुमचं मन दुखावणार नाही. मला माफ करा. असं म्हणत तो वडिलांच्या पाया पडला आणि रडू लागला. किशोररावांनी आपल्या दोन्ही मुलांना समजावले. दोन्ही मुलांनाही त्यांनी वचन दिलं की कधीही आईवडिलांना एकटं सोडणार नाही. राधाताई आणि किशोरराव डोळे पुसत एकमेकांना बघून हसू लागले. मित्रमैत्रिणींनो, मुलं आईवडिलांना जर सांभाळत नसतील, काही चुका करत असतील, घरातील आईला मोलकरीण समजत असतील तर त्यांची वेळोवेळी कान उघडणी करणं खरंच खूप गरजेचं आहे. जसं किशोररावांनी राजची आणि रश्मीची कान उघडणी केली होती, तरच ते वठणीवर येतील असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.